दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या बेशिस्त वाहतुकीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. अचानक करण्यात येणाऱ्या या कारवाईमुळे बेशिस्त वाहन चालकांचे धाबे चांगलेच दणाणले. हेल्मेट कारवाई, सिग्नल जंप, सीट बेल्ट, काही मालवाहतूक टेम्पो चालकांसाठी पेंडिंग चलन यासारख्या कारवाया करण्यात आल्या. दरम्यान वाहतूक पोलिसांनी केलेल्या अचानक या कारवाईमुळे अनेक वाहनधारकांनी आपले रस्ते बदलल्याचे देखील यावेळी दिसून आले. त्याचबरोबर सातपूर भागातील काही कंटेनर धारकांवर आळा बसण्यासाठी देखील यावेळी कारवाई करण्यात आली आहे. वाढती बेशिस्त वाहतूक बघता वाहतूक पोलिसांनी ही कारवाई सुरू केली असून आता तरी बेशिस्त वाहतूक चालकांना आळा बसणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.